नमस्कार, मी शंतनू आणि आपण बघतोय सिन्नर नगरपालिका निवडणूक 2025 या पार्श्वभूमीवर SCN न्यूजने प्रस्तुत केलेला विशेष कार्यक्रम धुरळा. आणि आज आपण धुरळा या कार्यक्रमाच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत सिन्नर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 15 ब मधील सर्वसाधारण महिला या जागेवर नगरसेविका पदासाठी निवडणूक लढवत असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थातच खासदार राजाभाऊ वाजे गटाच्या प्राजक्ता राजेश दराडे यांच्यासोबत.
नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र. वंदनीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना सर्वप्रथम वंदन करते आणि त्याचबरोबर मला ही संधी दिली आणि माझ्यावर हा विश्वास दाखवला त्यासाठी मी आपले लोकप्रिय खासदार माननीय राजाभाऊ वाजे साहेब आणि शिवसेना पक्षाचे मनापासून आभार मानते. मी प्राजक्ता राजेश दराडे, प्रभाग क्रमांक 15, सर्वसाधारण महिला ब या गटातून उमेदवारी करत आहे.
आपण खरं तर आता जाणून घेणार आहोत सगळं चर्चेच्या माध्यमातून. म्हणजे आता तुम्हाला सर्वांना संधी असणार आहे की आपण इथे जी काही चर्चा पुढे घेणार आहोत त्या माध्यमातून आपला उमेदवार कसा आहे, त्यांचं व्हिजन काय आहे, त्यांची पात्रता त्यासाठी आहे का, किंवा या व्यतिरिक्त तुमच्या मनातील जे काही प्रश्न असतील जे तुम्हाला आपल्या उमेदवाराला विचारावेसे वाटत आहेत, चर्चांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत जे प्रश्न पोहोचलेत ते विचारून तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्याचा प्रयत्न, एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही या धुरळा कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. सर्वात आधी तर मला सांगायला आवडेल की महिला सर्वसाधारण जागा जी आहे 15 ब या ठिकाणी प्राजक्ता दराडे या उमेदवारी करतायत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून त्या उमेदवारी करतायत. स्वतः त्या उच्च शिक्षित आहेत, पदवीधर आहेत आणि त्यानंतर गृहिणी असतानाही आता समाजकार्याची आवड त्यांनी व्यक्त केली आणि त्या माध्यमातून त्या निवडणुकीला सामोरे जात आहेत.
बरोबर.
ही समाजकारणाची जी आवड आहे ती आधीपासूनच होती की अनेक आता आरक्षणाचं म्हणजे त्या ठिकाणी
नाही, ही आवड पहिल्यापासून होती आणि ही मनापासून इच्छा आहे की आपल्या सर्वांसाठी काम करण्याची इच्छा, ही एक आवड म्हणजे एक ते मनातून होतं की आपल्याला सगळ्यांसाठी काम करायचं आहे. त्यात मग आपल्याला असेल आपले म्हणजे बरेच प्रश्न असतात, हे मी सगळे जवळून बघितलेले आहेत आणि त्यासाठीच मला हे संधी योग्य वाटली की आता आपण प्रयत्न करायला हरकत नाही.
आता जो ज्या ठिकाणावरून तुम्ही निवडणूक लढवताय तुम्ही स्वतः नवख्या उमेदवार आहात आणि तो प्रभागसुद्धा सर्वात नवीन आहे.
हो.
म्हणजे 13 प्रभाग आत्तापर्यंत होते मागच्या निवडणुकीपर्यंत, आता 14 आणि 15ची नवनिर्मिती झाली आणि 15 प्रभागामध्ये तुम्ही सामोरे जात आहेत, तर त्या प्रभागाविषयी काय सांगायला आवडेल तुम्हाला?
हो हो हो, बरोबर आहे. आता प्रभागाविषयी बोलायचं म्हटलं तर संख्येने कमी आहेत, मतदारसंख्या कमी आहेत, पण भौगोलिकदृष्ट्या बघितला तर हा परिसर जास्त मोठा आहे.
मतदारसंख्या
पण त्या मानाने त्या परिसरामध्ये आतापर्यंत म्हणजे सुविधा काही आलेल्या नाहीत. आता माझं लग्न होऊन जवळपास 14 वर्ष झाले. 14 वर्षापासून मी ह्या प्रभागात वास्तव्यास आहे, परंतु आजपर्यंत आम्हाला कोणत्याही नगरपालिकेच्या सुविधा आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहे. भौगोलिकदृष्ट्या हा परिसर पुष्कळ मोठा आहे, पण तरी अजून तिथे त्या मानाने सुधारणा काहीच नाही.
आता तुम्ही जसं सांगितलं ते अगदी बरोबर आहे. म्हणजे आम्ही जे बघतोय आकडेवारी त्यानुसार सिन्नरमध्ये जे 15 प्रभाग आहेत त्यामध्ये फक्त 2084 म्हणजे सर्वात कमी मतदारसंख्या असलेला परिसर आहे.
हो
पण आता जसा तुम्ही उल्लेख केला की भौगोलिकदृष्ट्या हा खूप मोठा आहे, म्हणजे
हो हो. मतदारसंख्या कमी आहे पण भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे आणि तिथे विकास होण्याची खूप जास्त गरज आहे. मग त्यामध्ये असतील रस्ते असेल, पाणी असेल, स्ट्रीट लाईट असतील, अर्बन लाईट असतील, ह्यासारखे बरेच प्रश्न आहे आणि मी स्वतः ते स्वतः जवळून त्या समस्या बघितल्या आहे. म्हणून मग आम्ही मनाची तयारी केली की आपला म्हणजे संपूर्णच भाग जो असेल, मग आपले तांबेश्वर नगर असेल, शेळके गल्ली असेल, भंडारवस्ती असेल, सगळेच भाग किंवा गावठ्यावरचा काही भाग, त्यानंतर आपला डुबेर नाका, सगळ्याच ठिकाणी त्या समस्या आहे.
गावठ्यावरचा काही भाग येतोय म्हणजे.
आणि मी तिथून कायम ये जा करते, मी त्या रस्त्यांवरून येते. आम्ही कधी रात्री उशीर होतो किंवा आमच्या इथल्या मुली वगैरे असतील तर सगळ्यांना ते थोडं लाईट नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोच. तसं सगळे आम्ही जवळून बघितले, म्हणून तोच एक प्रयत्न आहे की सगळे भाग हे आपल्याला विकसित करायचे, त्यासाठी मग आपल्याला काहीतरी करावंच लागणार आहे.
हां, जरी हे नगरपालिका हद्दीत असलं तरी कोणत्या अशा समस्या आहेत की ज्या तुम्हाला तिथे मिळत नाही आहे, ज्या कोणत्या सुविधा आहेत ज्या मिळत नाही आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून?
आता पहिली समस्या तर हीच आहे की नागरिकांशी थेट संपर्क न करणे आणि त्यांच्या तक्रारींची दखल न घेणे, ही सर्वात मोठी समस्या आहे आमच्या भागामध्ये.
म्हणजे
त्याचबरोबर मग रस्ते असतील, पाणी तर आमच्याकडे नाहीच आहे, लाईटही आमच्याकडे नाही आहे आणि अर्बन लाईट देखील आमच्या भागात नाहीच आहे. त्यानंतर पावसाळ्यामध्ये नदीवरून पाणी जाणे, अशा भरपूर समस्या आमच्या भागात आहे. त्यानंतर आपण म्हणू की कचरा संकलन नाही आहे, घंटागाडी आमच्या प्रभागात येत नाही आहे, नाही येतच नाही.
येतच नाही
14 वर्षापासून मी तिथे वास्तव्यास आहे, आजपर्यंत आमच्याकडे कचरा संकलन झालेलं नाही. आणि हे आरोग्याच्या दृष्टीने खूप घातक गोष्ट आहे की आम्हाला कचरा टाकायला घंटागाडी येत नाही आणि हे आरोग्याच्या दृष्टीने खरंच खूप घातक आहे.
आतापर्यंत. मग कोणी असं मागणी केली नाही की आमच्या परिसरात आता आम्ही नगरपालिकेचा तुम्ही घरपट्टी भरत असाल, टॅक्स भरत असाल सगळे,
आम्ही घरपट्टी भरतो, सगळे कर भरतो, पण आम्हाला ना आरोग्य सुविधा आहे, ना कचरा गाडी आहे, ना लाईट आहे, काहीच नाही. आणि त्याच दृष्टीने बघायला गेलं तर भौगोलिकदृष्ट्या मोठा असल्यामुळे तिथे सगळ्या ह्या सुविधा पाहिजेत. आणि जो डुबेर नाक्यापासून पुढे आपण परिसर म्हणतोय हा सगळा मळ्यांचा परिसर आहे, बरोबर?
हो,
घर वस्त्या थोड्या आत आतमध्ये म्हणजे कनेक्टिव्हिटी हा इझी नाही.
कनेक्टिव्हिटी इझी नाही आहे तिथे अशी.
आम्ही अशा ठिकाणी स्ट्रीट लाईट असणं खूप गरजेचं आहे किंवा कचरा संकलन करणं सुद्धा गरजेचं आहे. आरोग्याच्या दृष्टीने ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे.
म्हणजे आता बायपास जो झालेला आहे तो सुद्धा तुमच्या प्रभागातून गेलेला आहे, एक नदी सुद्धा तुमच्या प्रभागातून म्हणजे पास होते आणि तिथे मग कायम रस्ता वगैरे हे प्रश्न निर्माण होतात
हो, बरोबर आहे. हो हो हो, खूप आहे. आणि पावसाळ्यात तर खूपच होतं की नदींवरून पाणी जाणे, ये जा करण्यासाठी. नंतर मग आपली काही ठिकाणी सांडपाण्याच्या पण वाहिन्या तिथून रस्त्यांवरून केलेल्या आहेत, ते आरोग्यासाठी तेही घातक आहे.
रस्त्यावरून.
आणि जाण्या येण्याची तर गैरसोय होतेच पावसाळ्यांमध्ये.
जी आपण रचना बघतो प्रभागांची ती आपल्याला बऱ्याच वेळेस अशी विचित्र वाटू शकते, कारण सिन्नरमधून अगदी बसस्टँडपासून हाकेच्या अंतरावर असलेला जो गावठ्याचा परिसर आहे तिथपासून जो सुरू होणारा भाग आहे तो थेट डुबेर रस्त्याला ढोकी फाट्यापर्यंत आपल्याला बघायला मिळतो.
हो,
म्हणजे अर्थातच भौगोलिकदृष्ट्या हा खूप मोठा आहे. पण खरंच विशेष बाब अशी आहे की सगळे टॅक्स भरत असताना आत्तापर्यंत घंटागाडी तिथे पोहोचलीच नाही आहे, तर हे खरंच खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे.
मोठा आहे. नाही. आणि गावठ्याचा भाग जरी म्हणाल तुम्ही तर तिथे सुद्धा आता ठीक आहे, आपल्या डुबेर नाक्यापासून पुढचा जो भाग आहे तो थोडा मळ्यांची वस्ती वगैरे येतो, पण गावठ्यावरचा एवढा सिन्नरच्या शहरात आत असलेला भाग तिथे सुद्धा आता लाईटी नाही आहेत. तिथे सुद्धा तोच प्रश्न आहे की आम्हाला पाणी लाईट नाही आहे. मग तेही लोक सगळे कर भरतात, आपण सगळे कर भरतो, तर ह्या ज्या आपल्या बेसिक गरजा आहे ह्या पूर्ण झाल्या पाहिजे. एवढीच एक इच्छा आहे की ज्या आपल्याला पाणी, लाईट, रस्ते ह्या बेसिक गोष्टी आहे ह्या तरी पूर्ण व्यवस्थित पाहिजे आपल्याला.
पण हे सगळं करत असताना एक चांगलं व्हिजन असणं गरजेचं आहे, कारण काय होतं प्रत्येक निवडणुकांमध्ये आपण तेच तेच प्रश्न घेऊन येतो, खास करून नगरपालिकेमध्ये तर तेच प्रश्न असतात.
बरोबर आहे,
मग तुम्ही जर आता सामोरे जाणार तर मग ते प्रश्न आत्ता बोलणार आणि नंतर पुन्हा पुढच्या निवडणुकीला तेच प्रश्न घेऊन उतरणार, असं काही
असतात, बरोबर आहे. नाही, तसं तर काही नाहीच होणार आहे, कारण आपल्यासोबत काका चोथवे आहेत, ते आपल्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत आहेत आणि प्रभागाचं आमचं जरी काम प्रभागापुरतं असलं तरी आम्ही त्यांना सहकार्य करणार आहोत. त्याच्यामुळे आम्हाला त्यांना ताकद देऊन आपल्या शहराचा विकास हा करायचा आहे.
म्हणजे सत्तेत येणार आहे असं तुम्हाला ठाम वाटतंय बुवा आता?
हो, ठाम, आम्ही सत्तेत येणार.
बरं, त्यामध्ये आणखी एक प्रश्न आहे आम्हाला जो जाणवला होता की पावसाळ्यामध्ये तुम्ही नदी, हायवेचा परिसर, अंधारा याचा एक सांगितलं, यासोबतच रस्त्याने जाताना तिथे खूप असे दाट झाडं आहेत आणि 2-3 घटना आम्ही तिथे बघितल्या ज्या प्रभागाच्या अंडरच येत आहेत की ते झाडं वगैरे अंगावर कोसळल्यामुळे तिथल्या व्यक्ती जखमी होणं वगैरे हे प्रकार झाले.
हो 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 हो, ते प्रकार झाले, ते स्वतः मी पण अनुभवले.
तर त्याच्यावरती काही प्लॅन आहे का तुमच्याकडे की हे असं
एकदा मी स्वतः जात असताना पावसाळ्यामध्ये आमच्या समोर झाड पडलेलं होतं. त्यानंतर मग आम्ही तिथले काही सहकारी आमचे हे सगळे जमून ते हे केलं. पण हे खूप रिस्की आहे, कारण ठीक आहे आता आम्ही मागे होतो म्हणून ठीक आहे, पण काही वेळेस मोठ्या गाड्या असतात, काही लहान शाळकरी मुलं असतात, आणखीन काय असतात, तर ह्या गोष्टी घडू नये म्हणून आपण तेवढ्या रस्त्यांच्या सुधारणा व्यवस्थित करू आणि ते सगळे प्रश्न आपण मिटवून घेऊ.
म्हणजे राग मानू नका किंवा महिलांना हिनवण्यासाठी वगैरे हे स्टेटमेंट नाही आहे, पण जनरली आम्ही बघतो ना की महिला आरक्षण आलं त्यामुळे मग जे जेंट्स असतात त्यांना घरातल्या एखाद्या लेडीजला नाईलाजाने उभं करण्याची वेळ येते आणि मग ते त्यांना रिप्रेझेंट करतात, ते निवडूनही येतात, परंतु प्रत्यक्षात काम करताना जे जेंट्स आहेत ते सगळा ताबा घेतात आणि मग तिथे लेडीजला असं हिणवलं जातं की तुम्ही तर झेरॉक्स कॉपी म्हणून गेलायत. मग तुमच्या बाबतीत ते किती चान्सेस आहेत की तुम्ही पण पुढे जाऊन होऊ शकतं की झेरॉक्स कॉपी म्हणून पुढे आलात?
मी इथे माझ्या मिस्टरांची झेरॉक्स कॉपी बनवून काम करणार नाही आहे. मी स्वतः ठामपणे तिथे उभं राहून काम करणार आहे. मी स्वतः ह्या समस्या स्वतः जवळून बघते आहे आणि त्याच समस्या सोडवण्यासाठी हा प्रयत्न आहे. तर मी स्वतः तिथे उभं राहून ते काम करणार आहे. मी माझ्या मिस्टरांची झेरॉक्स कॉपी बनवून काम करणार नाही. मी स्वतः उमेदवारी केली आहे, मी स्वतः तिथे काम करायला उभी असणार आहे. कोणत्याही समस्या असो, कोणताही प्रश्न असो, तिथे मी स्वतः असणार आहे.
नक्कीच प्रत्येक महिला उमेदवाराकडून आम्हाला खरं तर हीच अपेक्षा असणार आहे की ज्यावेळेस तुम्ही त्या गोष्टी समजून घ्या, तुम्ही त्या प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न करा. आता आपण एक बघू शकतो, जो प्रभाग तुमचा इतका मोठ्या भौगोलिक परिस्थितीने विभागला आहे, तर त्यामध्ये सिन्नर म्हटलं की जातीय राजकारणसुद्धा इथे काही पाठ सोडत नाही. तर मग आपल्या प्रभागाचं गणित कसं आहे, इथे जातीय सलोखा कसा आहे की मग जातीपातीच्या राजकारणाची अडचण होताना दिसते का?
नाही नाही, जातीपातीची अडचण काहीच नाही आहे. आपले माझे मिस्टर असतील किंवा घरातले म्हणजे सगळे जे आम्ही आहोत सगळे, सगळ्यांची घरचे संबंध आहेत, जवळचे संबंध, म्हणजे आमच्या घरचे असं प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये सगळेजण सामील असतात, राजकीय असो, सामाजिक असो, कोणते काम असो. त्याच्यामुळे इथे जातीवाद हा होणार नाही आणि केलाही जाणार नाही. तेवढा आम्हाला विश्वास आहे की सगळेच आपलेच लोक आहेत आणि हा शब्द खरं तर गेलाच पाहिजे. जातीवाद हा शब्द नकोच आहे. सगळ्यांनी एकजूट करून सामाजिकपणे काम करायला हवंय.
तरी पण काय होतं, हे जे मुद्दे आहेत हे सगळे बेसिक मुद्दे आहेत, हे म्हणजे प्रत्येकाच्या वचननाम्यात असतात किंवा प्रत्येकजण या गोष्टीचं आश्वासन देतो. पण असा कुठला ठोस मुद्दा तुमच्याकडे आहे का की या मुद्द्याच्या जोरावर मला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे?
हो, ठोस मुद्दा असा आहे की आपला लिंगटांगवाडी भाग असेल, आपला गॅरेज परिसर, हुसेन बाबा वस्ती, त्यानंतर नागेश्वर मित्रमंडळ वस्ती, ह्या ज्या ठिकाणी वर्षानुवर्षापासून जे पिढीजात लोक म्हणजे राहत आहेत तिथे, वर्षानुवर्षापासून तिथे राहत आहेत, पण अजून देखील त्यांची घरं त्यांच्या नावावर नाही आहेत. तर पुढे जाऊन त्यांची घरं त्यांनाच सुरक्षित राहावी यासाठी त्यांची घरं त्यांच्या नावावर करून देणे हे माझं मेन अजेंडा आहे आणि हेच माझं ध्येय आहे. आणि हेच ध्येय मी उराशी बाळगून या निवडणुकीत उतरले आहे. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, जमिनीवर आहे आणि जमिनीवरच राहणार. तर हे माझं मेन ध्येय आहे की त्यांचे घरं त्यांच्या नावावर झालीच पाहिजे आणि ते आम्ही निश्चितपणे करू.
आता एक महिला उमेदवार म्हणून तुम्ही समोर जात आहेत, तर तुमच्या प्रभागात महिलांसाठी काही विशेष तुम्ही करणार आहेत का?
हो हो, नक्कीच. महिलांसाठी म्हणजे आता तुम्ही बघाल की गावठ्यापासून पूर्णच पुढे डुबेर नाका, पुढे आपलं डुबेर रोड वगैरे रस्ता आहे. तर डुबेर नाक्यापासून किंवा टांगवाडी भाग झाला, हे सगळे थोडे ग्रामीण भागामध्ये येतात. तर तिथे वस्त्या थोड्या दूर दूर अंतरावर आहेत. तर मग अशा संवेदनशील भाग असतील किंवा मग आणखीन आपले गावातले काही शाळा परिसर असेल किंवा संवेदनशील भाग असतील, अशा ठिकाणी आपण CCTV कॅमेरे बसवून सुरक्षा वाढवणार आहोत की जेणेकरून महिला किंवा लहान मुलं असतील, ज्येष्ठ असतील, सगळ्यांच्याच दृष्टीने ही म्हणजे गोष्ट महत्त्वाची आहे. तर आपण CCTV कॅमेरे बसवून ती सुरक्षा वाढवू.
आणखी काय मुद्दे आहेत, म्हणजे त्यात तुमचा आरोग्याचा मुद्दा राहील किंवा मग आणखी पाण्याचा मुद्दा आहे, तर त्यासाठी काय तुमचं व्हिजन असणार आहे?
आरोग्याचा मुद्दा म्हणाल तर सगळ्यात जास्त जे खाजगी दवाखाने आहेत ते तसं पाहायला गेलं तर आमच्या प्रभागामध्ये येतात, पण मग त्याचबरोबर शासकीय सुद्धा आरोग्याच्या सुविधा ह्या आमच्या प्रभागात आम्हाला पाहिजे आहेत.
तुमच्याच प्रभागात येतात, बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही खास विशेष प्रयत्न असा आमचा असेल की शासकीय आरोग्य विभाग सुद्धा त्या भागामध्ये असेल.
त्या व्यतिरिक्त मग पाण्याचा जो प्रश्न आहे, म्हणजे तुम्ही जरी करायचं ठरवलं पण मग तोपर्यंत सगळे तहानलेलेच राहतील, तर मग त्यासाठी काही प्रयत्न तुमच्याकडून वाटतं का तुम्हाला की हे करणं गरजेचं आहे?
हो हो. नाही, आपण पाण्यासाठी तर विशेष प्रयत्न करणार आहोत, कारण की पूर्णच प्रभागामध्ये पाण्याचा खूप प्रश्न आहे. आपला गावठ्यावरचा सगळा परिसर झाला किंवा ग्रामीण वस्ती झाली तर भरपूर ठिकाणी म्हणजे पाण्याचा प्रश्न हा मेन आहेच आहे.
तुम्ही सांगितलं की पाण्याचा प्रश्न आहे, तर मग या पाण्याच्या प्रश्नासाठी तुमच्या बाजूने काय उपाययोजना तुम्ही आखल्या आहेत?
आता पाण्याचा प्रश्न म्हणाल तर 14-15 वर्षापासून मी तर ह्या परिसरात वास्तव्यास आहे. आजपर्यंत आम्हाला नगरपालिकेचा पाणी पुरवठा झालेला नाही, आमच्या कोणत्याच प्रभागात झालेला नाही. उलट ज्या ठिकाणी पाणी टंचाई झाली आहे त्या ठिकाणी स्वतः आम्ही टँकर पुरवलेत, कारण आमच्या स्वतःच्या विहिरी वगैरे आहेत, सगळं आहेत, पण स्वतः पण इतकी भीषण परिस्थिती असते तर ह्या समस्या आम्ही सगळ्या जवळून पाहिल्या. त्याच्यामुळे पाणी प्रश्न तर हा खरंच खूप मोठा आहे आणि त्याच्यासाठी नक्कीच आम्ही काम करणार आहोत आणि शक्यतो टँकर पुरवावे लागणार नाही ही जबाबदारी आम्ही घेणार आहोत.
अच्छा, यासाठी मग आता म्हणजे राजकारणात तुम्ही प्रवेश केला आहे तर पुढचं काय वाटतंय तुम्हाला, कसा असणार आहे आता हा प्रवास, ओके राहील?
100% राजकारणात प्रवास म्हणण्यापेक्षा एक सामाजिक कार्य करण्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. म्हणजे आधीपासून मनात इच्छा होतीच सामाजिक कार्य करायची, पण ह्या निमित्ताने आणखीन पुढे जाऊन काम करण्याची इच्छा आहे. आपण फक्त आपल्या आजूबाजूच्या परिसरापुरतं काम न करता आपल्या प्रभागासाठी काम करणार आहोत आणि ती खरंच खूप मनापासून इच्छा आहे की आपला प्रभाग हा आपण पुढे नेला पाहिजे. कारण तुम्ही बघाल ग्रामीण भाग हा ह्या प्रभागामध्ये जास्त येतो आणि आपल्याला सगळ्यांना सोबत पुढे घेऊन जायचं. आपण नगरपालिकेत आल्यापासून आपल्याला कोणत्याच सुविधा उपलब्ध झालेल्या नाही आणि फक्त बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या फक्त मिळून द्यावा हीच एक इच्छा आहे, बाकी काही नाही.
तुम्हाला या निवडणुकीसाठी आणि तुमच्या उमेदवारीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर या होत्या प्रभाग क्रमांक 15 ब महिला सर्वसाधारण जागेसाठी उमेदवारी करत असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्राजक्ता राजेश दराडे.
धन्यवाद.
आपण धुरळा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणखी काही उमेदवारांशी संवाद साधून त्यांची भूमिका, त्यांच्या पक्षाची भूमिका आणि यासोबतच तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.